नमस्कार, मी वैशाली. Vaishali's recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे नारळाच्या वड्या. अशा नारळाच्या वड्या तुम्ही येत्या रक्षाबंधनला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात अगदी सहज करू शकता. आपण पाहणार आहोत नारळाच्या वड्या करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. एका नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे, दूध आवडीनुसार लागेल तितकी साखर, गार्निशसाठी पिस्ता आणि बदामचे काप. पॅन गरम करून मी त्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. खोबरं छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं. खोबरं थोडं परतून झाल्यावर यामध्ये आपण घेतलेलं दूध घालून घ्यायचं. आपण खोबऱ्यामध्ये वाटीभर दूध ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर यापेक्षाही जास्त दूध ॲड करायचं असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. दूध घातल्यावर ते असं आळवून घ्यायचं. आपल्याला वाटलं की आपलं दूध बऱ्यापैकी आळलेलं आहे, त्यावेळेला यामध्ये साखर ॲड करायची. तुम्हाला मी सांगितलेला साखरेचा अंदाज जर कळला नसेल तर काय करायचं, जितकी आपण साखर घेतलेली आहे तिच्याबरोबर अर्धा किंवा थोडी जास्त साखर घ्यायची. सुरुवातीला जेव्हा आपण साखर घालतो तेव्हा आपलं मिश्रण सैलसर असतं आणि जशी साखर मेल्ट होऊन तिचा पाक व्हायला सुरुवात होते तस तसं आपलं हे मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला लागतं. आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट आणि चिकट झालेलं आहे. या वेळेला आपण काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून झाल्यावर यावर वेलची पावडर घालून घ्यायची आणि आपली वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मी ताट घेतलेलं आहे आणि त्याला तूपही लावून घेतलेलं आहे. आपलं हे सर्व मिश्रण असं ताटात काढून घ्यायचं. हे मिश्रण जितक्या वड्या जाड पाहिजेत किंवा पातळ पाहिजेत तसं ते थापून घ्यायचं. जशी जशी साखर थंड होत जाते तसं तसं ते मिश्रण घट्ट होतं. आता यावर आपण घेतलेले पिस्ता आणि बदामचे काप देखील घालून घ्यायचे. हे घातल्यावर असे प्रेस करायचे.
म्हणजे ते निघत नाहीत. आणि अशा वड्या देखील सुरीने कट करून घ्यायच्या, म्हणजे त्या पूर्ण थंड झाल्या की त्या सहज निघतात. आपण रूम टेम्परेचरवर या थंड करून घेऊया. आपल्या वड्या कट करून बरोबर दोन तास झालेले आहेत आणि त्या अशा याच पद्धतीने आपण सर्व वड्या अशा घाई न करता हळूहळू काढून घ्यायच्या, त्या देखील सहज निघतात. अशा वड्या रात्री करून ठेवायच्या, मग रात्रभर त्या छान सेट होतात. आपण जितके कट मारले तितके आपल्या वड्या सहज सेपरेट झालेल्या आहेत, अगदी बाजूचे कॉर्नरही. आपण या वड्यांमध्ये दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही जर या वड्या जास्त दिवस ठेवणार असाल तर या वड्या फ्रीजमध्ये ठेवायच्या. आपल्या नारळाच्या वड्या करून खाण्यासाठी तयार आहेत आणि तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमाच्या भरपूर शुभेच्छा. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.